ज्ञानेश्वर सांगतात की सर्वांना अधिकार आहे, सर्व समान आहे. ब्रह्म जाणण्याचा अधिकार हा सर्वांना मिळाला पाहिजे. जे सजीवात आहे ते निर्जीवात आहे, जे प्राण्यांमध्ये आहे तेच माणसामध्ये आहे. हे ऐकून तिथले उपस्थित जे अधिकारी मंडळी होती ती हसायला लागतात, चेष्टा करायला लागतात या मुलांची. म्हणतात हे काय कालची कार्टी आम्हाला शिकवतायत, तू काय बोलत होता? तिथला एक पंडित विचारतो, जे ज्ञान माणूस जाणू शकतो तो प्राणी पण जाणू शकतो. ज्ञानेश्वर माऊली सांगतात हा नक्कीच, जे मनुष्यामध्ये आहे ते प्राण्यांमध्ये आहे. तर तिथेच एक रेडा घेऊन एक व्यक्ती जात होता, त्याला थांबवण्यात येतो, थांब रे, त्या रेड्याला घेऊन इकडे ये. तो घेऊन येतो आणि विचारतो तो जो पंडित असो, काय रे तुझ्या रेड्याचं नाव काय? तो म्हणतो ज्ञाना. तो म्हणतो हा बघ, हा पण ज्ञाना हा पण ज्ञाना, दोघे भाऊ भाऊ झाले. आणि तो जो पंडित असतात ते ते सांगतात की चल बघू, याच्या तोंडामधून पण वेद बोलून दाखव बघू. तर ज्ञानेश्वर माऊली आपल्या मोठ्या भावाला म्हणजे गुरुला प्रणाम करून जाऊन रेड्याच्या डोक्यावरती मस्तकावरती हात ठेवतात आणि वेद बोलायला लागतात. बोलता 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 ज्ञानेश्वर माऊली वेद बोलायचे बंद होतात आणि चक्क रेडा बोलायला सुरू करतो. रेडा म्हणजे प्राणी नाहीये. ज्ञानेश्वर माऊलींनी जे खालच्या गटाची लोक होती, म्हणजे जे अशिक्षित होती, जे खालच्या जातीची लोक होती, त्या खालच्या जातीच्या लोकांना पण ब्रह्मज्ञान उपलब्ध करून दिलं. खालच्या जातीच्या लोकांना रेडा म्हणून हिनवलं जायचं. ही पण एक गोष्ट आहे त्याच्या मागची.